नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर. तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांना एक जाहीर विनंती करण्यात येते की दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी चालू असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक कोणत्याही उमेदवाराने जाहीरनाम्यामध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांचं जाहीरनामात उल्लेख केलेला नाही. दिव्यांग वृद्ध निराधारांची मताची गणना त्यांनी आपली बाजू किती शक्ती आहे हे त्यांना कळालेले नाही. म्हणून आपणास आग्रहाची विनंती करण्यात येते की आपला राग आणि संताप व्यक्त करण्यासाठी आपण घरी न बसता तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग वृद्ध निराधार आणि त्यांच्या कुटुंबातील शेतकरी, शेतमजूर, गायरान पट्टेधारक जे उपेक्षित समाज आहे, अशा उपेक्षित समाजाचे प्रश्न जर त्यांना हक्क देता येत नसेल किंवा एखादा जाहीरनामामध्ये त्यांनी उल्लेखही करू शकत नसतील तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. पण आपण योग्य उमेदवार निवडायचा आहे. आपल्याला लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार, तो अधिकार आपण अंमलात आणला पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे. आपण एका मतामुळं या देशाचा राजा करू शकतो आणि एका मतामुळे तो गावामध्ये सुद्धा शेतकरी शेतमजूर करू शकतो. एवढी मोठी ताकद या लोकशाहीनं दिलेली आहे. यासाठी लोकशाहीच्या मार्गाने आपण आपला संताप व्यक्त करण्यासाठी योग्य उमेदवाराचीच निवड करावी. योग्य उमेदवार कोण? आपण जो उमेदवार निवडून देतो तो निवडलेला उमेदवार हा दिव्यांग वृद्ध निराधार उपेक्षित समाजाला ज्यांना कोणाला आधार नाही, ज्यांच्यावर अन्याय झाला, त्यांचा हक्क त्यांना मिळत नसेल, त्या हक्कासाठी त्यांनी आपल्याला मदत करणारा असावा, संसदेत प्रश्न मांडणारा असावा. अशाच उमेदवाराची निवड आपल्या मतदारसंघामध्ये दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनी करावी आणि योग्य उमेदवार निवडावं. आणि निवडताना ज्या उमेदवारांना प्रश्न विचारावा, आमच्या दिव्यांग बांधवासाठी आपल्या मतदारसंघामध्ये आमदार निधी राखीव दिव्यांगासाठी असलेल्या 30 लाख रुपये निधी आम्हाला देणार आहात का? निवडून आल्यानंतर तो निधी मिळालाच पाहिजे. ज्या उमेदवाराने पूर्वी आश्वासन दिलं किंवा जाहीरनामामध्ये सुद्धा उल्लेख केला, त्या उमेदवाराने जर दिला नसेल तर त्यांना त्यांची घरची जागा दाखवावी, असे आवाहन मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग संघटनेच्या नेत्यांना, दिव्यांग संघटना चालवणाऱ्या पुढाऱ्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना आणि शाखा प्रमुखासहित मी सर्वांना विनंती करतो, योग्य उमेदवार निवडा, आश्वासनाला बळी पडू नका. आपला हक्क देणारा, आपल्या हक्कासाठी, आपल्याला पक्षाशी काही देणं घेणं नाही. उमेदवार आपल्या भागातला, उमेदवार आपल्या सुखदुःखात येणारा आणि उमेदवार हा चाणाक्ष असला पाहिजे, बुद्धिमान असला पाहिजे, संसदेत प्रश्न मांडणारा असावा, असाच उमेदवार निवडावं. जर आपण पक्षाचा विचार केला तो उमेदवार पक्षात निवडून येतो आणि सकाळी एका पक्षात राहतो आणि दुसऱ्या पक्षामध्ये संध्याकाळी जातो. अशा टोपी बदलणाऱ्या उमेदवाराचा जर आपण विचार केला, पक्षाचा म्हणून जर उमेदवार विचार केला तर तो उमेदवार आपल्याला साथ देणार नसेल तर त्या उमेदवाराचा विचार न करता ह्या टोपी बदलणाऱ्या घराणेशाही, कौटुंबिक वंश पिलांबळ चालणाऱ्या आणि पिढ्यानपिढ्यांची व्यवस्था करून घेणाऱ्या उमेदवारांना घरी पाठवा आणि सामातल्या सामान्य माणूस, हा विद्वान माणूस आपण त्या ठिकाणी योग्य उमेदवार निवडावं अशी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.